Season two दोन जीवांच प्रेम, भरभरून प्रेम. <laughs> Ayush Avni आयुनी पार्ट आहे टेन, नवीन पार्ट. पार्ट नाईन मध्ये बघितलं होतं आपण, अवनीचं लॉग इन ऍक्सेस काढून घेतात, then I D delete करतात आणि मग Ayush हॉलमध्ये असताना आयुषी वन साइड प्रेम असल्यामुळे जास्तच हक्क दाखवत असते आयुषला आणि यामुळे Ayush घाबरतो आणि प्रूफसाठी कॉल मेसेज स्टोअर करून ठेवतो लॅपटॉपमध्ये. तर आयुषच्या फेसवरून अवनीला कळतं की काहीतरी टेन्शन असेल तर तसं विचारते, पण Ayush काही नाही झालं बोलून टाळतो. सो आता पुढे बघू, Avni याबद्दल माहिती करून घेईलच की सोडून देईल की मग Ayush सांगण्याची वेट करेल. Let's find out. तर Avni परत विचारते की मग तू इतका टेन्स का आहेस, कामावरून ओरडली का आयुषी की दुसरं काही प्रॉब्लेम आहे? तर Ayush बोलतो की नाही ग, असं काही नाही आहे. तर Avni बोलते की ठीक आहे, हॉलमध्ये बस आयुषजवळ, मी येते आवरून, मग जेवून घेऊ आपण. तर Ayush हो बोलून जातो तसाच हॉलमध्ये आयुनीसोबत खेळत असतो आणि मग थोडा आयुषीबद्दल विसरतो, लाईक जे काही बोलणं झालं ते. तर आयुषला रिअलाइज होताच आयुनीला हग करून बोलतो की आयु, तू माझी क्युटी पाई आहेस, माहिती आहे का तुला? तर आयुनी बोलते की हा, हे तर माहिती आहे, माझे भरपूर नाव आहेत, like cutie, cutie pie, baby, सोना बेबी, सोना सोना बाळ, <laughs> princess, little princess, queen, etcetera etcetera. हा करेक्ट. तर Ayush बोलतो की हा मग जे हुशार असतात ना त्यांना हे असेच क्यूट स्वीट नावं देतात. तर आयुनी मस्त हग करून असंच पुन्हा खेळत असते आणि मग Avni येते आणि तिघे जेवायला बसतात. तर आयुषला Avni परत विचारते काही झालं आहे का Ayush, तुझा फेस असा नेहमीसारखा खुलून दिसत नाहीये मला, काही असेल तर सांगू शकतो तू मला, कारण मी हे परत परत विचारणार तर तुला राग येईल, मग चिडचिड होईल, सो त्यापेक्षा सांगून टाक ना. तर Ayush बोलतो नाही ग, असं खरंच काही नाहीये, तू उगाच विचार करत बसली खरंच. तर Avni परत ठीक आहे म्हणून शांत बसते. अरे बापरे. Then सर्व जेवण वगैरे झाल्यानंतर आयुनीला Avni रूममध्ये झोपी घालते आणि मग Ayush Avni डिसाईड करतात की चल मूवी बघू आज एक मस्त. तर Avni सांगते एक रोमॅन्टिक मूवी, तर Ayush हो बोलून प्ले करतो आणि दोघेही बसलेले असतात. लाईक Ayush सोफ्यावर असा सरळ बसलेला असतो आणि Avni आयुषच्या शोल्डरवर डोकं ठेवून आयुषचा एक हात आपल्या हातात घेऊन बघत असते मूवी. तर इतक्यात आयुषला आठवतं आयुषचा मेसेज की अवनीपासून लांब राहा वगैरे. तर Ayush थोडा घाबरल्यासारखं वागत असतो. तर Avni बोलते की अरे हात का काढला माझ्या मांडीवरून, फील झालं की राहणार नाही म्हणून काढला का? हा. <laughs> काहीतरी दुसरं कारण आहे. तर Ayush फेक स्माईल करत हो बोलतो. तर Avni परत तो हात तिथेच ठेवत बोलते की होऊ दे फील, काही हरकत नाही. असं पण आज संडे आहे आणि आयु रूममध्ये झोपली आहे, सो हॉलमध्ये आपणच आहे, सो नो टेन्शन. तर Ayush डाऊट नको यायला अवनीला म्हणून ठेवतो हात आणि मूवी बघण्यात दोघेही बिझी असतात. तर काही वेळाने अवनीला फील येताच आयुषला नेकवर किस करत सगळीकडे हळूहळू हात फिरवायला लागते आणि आयुषला पण तसं फील होताच सेम रिस्पॉन्स देत असतो. तर काही वेळाने दोघेही फुल ऑन चालू करतात आपलं रोमॅन्स करायचं आणि खूप डीप सर्व फील करत करत असतात. तर Avni हळूच कानात बोलते की तू माझा आहेस हे कायम लक्षात ठेवायचं. तर Ayush बोलतो की मला एक प्रश्न पडला यावरून, सो विचारू का? तर Avni मस्त आयुषच्या केसांमधून हात फिरवत आणि लिप्सवर किस करत बोलते की हां विचार ना, परमिशन का घेतो तू? तर Ayush विचारतो जर कधी कोणती तिसरी व्यक्ती आपल्यामध्ये यायचा प्रयत्न केली तर काय करशील तू? कसं समजून घेशील मला आणि कसं सांभाळून ठेवशील आपलं हे नातं? तर Avni स्माईल करते आणि मग बोलते की कोणी आहे का आता अशी तिसरी व्यक्ती? असेल तर सांग, बाजूला करूनच दाखवते तिला. तर Ayush बोलतो की आता असं कोणी नाही ग, पण पुढचं सांगता येत नाही ना, सो म्हणून म्हटलं कधी असं झालं तर काय करशील? तर Avni मस्त हळूच सॉफ्ट लिप्स किस करत बोलते की वेळ आली की करूनच दाखवते, don't worry, means no clear answer. तर Ayush ओके बोलतो. तर अवनीला पुन्हा स्ट्रॉंग फिलिंग येते की नक्कीच असं काहीतरी आहे ज्यामुळे Ayush डिस्टर्ब आहे. तर Avni जाणून रोमॅन्स करण्यात बिझी करते आयुषला की पुन्हा हा आधीसारखं करतो की भीतीमुळे फक्त रिस्पॉन्स देतो हे बघायला. तर आयुषला पण फील होऊ लागतं आणि एकदम अवनीला हवा तसा रिस्पॉन्स देतो. तर तसंच अवनीला पण फील करत असते आणि दोघेही अगदी एकमेकांमध्ये पूर्णपणे हरवून जातात. आणि मग एक तासानंतर सर्व झाल्यानंतर Avni बोलते की Ayush आज खूप जास्तच वेळ घेतला तू, एनी रिझन? तर Ayush मस्त अवनीचे हेअर्स बाजूला करत गालावर इयर लोबवर किस करत बोलतो की आज तू जास्तच डीप होती ना म्हणून. Avni डोळे बंद करून तसाच स्माईल करत चेस्टवर फेस ठेवत झोपून घेते आणि मग Ayush पण बॅक वरून लाईक वरून असं तर खालीपर्यंत मस्त हात फिरवत असतो. आणि Avni बोलते की आज एकदम कूल होतं सगळं, like no rush, no rough and only soft touch, soft kiss. सर्व असं एकदम हवा हवा असं वाटत होतं. तर Ayush बोलतो हो ना, एकदम रिलॅक्स होतो आपण, असं कशाचं काही घेणं देणंच नाहीये आणि फक्त आपण दोघेच आणि एकदम आजूबाजूला सुद्धा काही नाही डोक्यात, एवढं रिलॅक्स होतो ना आपण. तर Avni हो बोलत उठायला जाते. तर Ayush परत तसाच हग करत अवनीचा फेस पकडून फॉरवर्डवर किस करत बोलतो की काय झालं, का उठत आहेस, काही काम आठवलं का? हो हो, डीप रोमांस. <chuckles> तर Avni बोलते की नाही, काही नाही झालं, अंघोळीला जायचं आहे ना म्हणून उठत होती. तर Ayush बोलतो की मला पण घेऊन चल ना. तर Avni बोलते की तू मला घेऊन जायला हवं, कळलं का? आणि उलट तूच मला घेऊन जा बोलतो, वा. तर Ayush मस्त बॅकवर असा हात फिरत बोलतो की इतकी दमदार आहेस, मग घेऊन चल ना तूच. तर Avni तो हात बाजूला करून बोलतो की शटाप, तू कसं काही पण बोलतोय यार, शी. तर Ayush मस्त Avniचा फेस पकडून अगदी लिप्स खूप क्लोज असतात आणि तसंच बोलतो किती लाजते ग तू खरंच. आणि हेच करायच्या वेळेस अगदी तडफडत असते, एकदम डोळे बंद काय करते, ओपन केले की फेस एक्सप्रेशन काय देते. माझी हाफ ऑफ एक्साइटमेंट तर तुझ्या फेस एक्सप्रेशनमुळेच वाढते, सिरियसली. <laughs> तर Avni तसंच बोलते की शांत बस आता, तू खूप बोलत आहेस आणि हे असं बोलणं ऐक- ऐकत राहिले तर नक्कीच मी परत स्टार्ट कर करणार. तर Ayush बोलतो की हा मग कर ना, यात काय असं विचारण्यासारखं. तर Avni बोलते की चल मला नाही होणार आता, सो मला सोड बाथरूमपर्यंत, म्हणजे अंघोळ झाली की निवांत झोपी जाते आणि तू पण झोपायचं आहे, ओके. तर Ayush तसंच Avniला उचलून घेतो आणि बाथरूममध्ये घेऊन जातो आणि मग दोघे सोबतच मस्त शॉवर घेतात आणि घेतात, बाहेर येतात आणि Avni असते शॉर्ट्सवर आणि तसंच बेडवर येतात, मस्त हग करून आयूला सोबत घेऊन झोपी जातात. फायनली क्यूट कपल्स. इव्हनिंगला Ayush उठतो चार वाजता आणि तेव्हा Avni आयुनी झोपलेलीच असते. तर तसंच उठून Ayush जातो हॉलमध्ये, फ्रेश होऊन फोन बघत बसतो. तर काही वेळाने Avni उठून बाजूला बघते तर Ayush नसतो. मग तसंच उठून हॉलमध्ये येते आणि बोलते की Ayush तू केव्हा उठला आणि मला का नाही उठवलं, किती वाजले बघ. तर Ayush बोलतो फोर फोर्टी तर झालं ग, एवढं काय झालं आणि तुला कोणतं काम होतं असं जे लवकर उठून करायचं होतं. तर Avni बोलते की नाही पण असं दुपारी झोपत नाही मी जास्त, एक तास खूप आहे मला. तर Ayush बोलतो की बापरे हो का, पण ठीक आहे, एखाद्या वेळेस थोडं जास्त झोपलं तर काही होत नाही, it's okay. तर Avni किचनमध्ये जात बोलते की बरं मी चहा करते आणि रूममधून आयु हाक मारेल तर लक्ष ठेव, नाही तर नंतर पनिशमेंट देईल की आपल्याला. तर Ayush बोलतो की माझं मगाचपासून लक्ष तिकडेच आहे, सो नको टेन्शन घेऊ. अशी उठून आवाज जरी उच्चारेल ना की पप्पा किंवा मम्मा म्हणून, तरी असा लगेच धावत पडत जाणार आहे मी. तर Avni बोलते हो का, एवढं प्रेम माझ्यासाठी कधी नाही बघितलं मी, काही कारण यामागे? तर Ayush बोलतो कारण काय, माझा जीव आहे माझी क्युटी आयु आणि तू प्राण आहेस, सो दोघेही इक्वली बरोबर आहे माझ्यासाठी. तर Avni बोलते असं नाही आहे हा, नेहमीच बघते मी सर्वात आधी कुठेही जाऊ दे, काही खायचं प्यायचं असू दे किंवा काही असेल, अगदी छोटीपेक्षा छोटी गोष्ट तरी असेल तर आधी आयूला विचारलं जातं. Ayush बोलतो अगं मग ती छोटी आहे ना म्हणून, आणि तू मोठी आहे सो थोडी समजदार पण म्हणून तुला नंतर आणि तिला आधी, असं आहे. तर Avni बोलतो की अच्छा मी फक्त थोडी समजदार आहे. तर Ayush बोलतो हो मग फक्त थोडीशीच समजदार आहे तू, कारण जर जास्त असती किंवा पूर्ण असती तर नक्की स्वतःला आयूसोबत कंपेअर करून मला प्रश्न नसतं विचारली.
तर Avni बोलते, आयु यायच्या आधी आणि इव्हन नंतर सुद्धा तू मला बेबी बोलतो, लाईक बेबीपेक्षा कमी नाही, बेबीसारखी हट्ट करते, बेबीला जपावं तेवढं तुला जपावं लागतं, मग ते घरात सर्वांपुढे असू दे किंवा बाहेर असू दे किंवा रूममध्ये असू दे, सगळीकडे जस्ट बेबी टाईप गर्ल. मग आता लगेच ही बेबी थोडी समजदार कशी झाली? Can you please explain Ayush? <laughs> So next part is coming soon guys. काय Ayush एक्सप्लेनेशन देणार आता अवनीला यावर? सो पार्ट अकरामध्ये बघणार आहे आपण आता यावर Ayush काय बोलतो, कसं समजावतो अवनीला आणि Avni शांत बसेल की पुन्हा काही विचारेल आणि आयुनी केव्हा उठेल आणि त्यानंतर पुन्हा काय काय मज्जा बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar. आणि हो, आयुनीमुळे खूप मोठा आणि छान ट्विस्ट येणार आहे.